आणि लोक करतात आत्महत्या. आपल्याला लढायचंय, काम करत राहायचंय.
नाही, मला अपमान होतो दादा.
सोडा विषय.
खूप काम केलं मी ना,
कसं आहे
आपलं काम होतं, मामांना
खूप बघा.
आम्हाला खाली नका पाडा मामा.
भेटायचं, भेटलो आपण.
आम्ही खाली पडले ना तर संपला विषय.
बघा तुम्ही आम्ही काहीच प्रचार करणार नाही.
आणि आम्ही कोणाबरोबर फिरणार बी नाही, आम्ही घरी बसून राहू.
कस काय फिरतील मामा कार्यकर्ता सोडून?
बस स्पष्ट तुम्हाला आता सांगून दिलं.
मला एक सांगा, तुम्ही जेव्हा आमदारला उभे होते 7 वर्षापासून प्रभाग 1 ची कोणती कार्यकर्ता येते मला असं सांगा, मी माघार घेऊन मला सांगून द्या. मी आज बी सांगून देईन, मी सांगेन की मी माघार घेते. आणि तुम्ही आधी बी मला सांगितलं असतं की तुम्हाला तिकीट भेटणार नाही.
लोकसभेला बी या लोकांनी काय केलं, तुमच्या टायमाला काय केलं हे सांगा ना मामा.
प्रत्येक वेळेस गिरीश भाऊ दुसरे लोक आणतील आणि त्यांना तुम्ही प्राधान्य द्या.
हा,
तुम्ही आमदार आहेत ना, तुम्ही आमदार आहे, बीजेपीचे आमदार कोण आहे आता? तुम्ही आहेत, तुम्ही बोलायला पाहिजे.
तुम्ही बोलायला पाहिजे मामा.
तुम्ही जर सगळ्याचं ऐकून घेशाल तर तुम्हाला पुढच्या पंचवार्षिकला त्रास होईल मामा. हे मी लिहून देते तुम्हाला, मी सांगते, मी
आणि याची काय गॅरंटी की आपल्याशी परत गद्दारी करणार नाही म्हणून?
करणार नाही. मग तुम्हाला हे बी मी कळवलं होतं लोकांना, 4 नगरसेवक पळाले, माझ्या प्रभागाचा नाश केला बीजेपीने.
याचं उत्तर देऊन द्या आम्हाला, मग आम्ही सगळं तुम्ही जे म्हणाल ते करू आम्ही.
सगळ्यात पळ कुठे निघाले मामा सध्या?
मग तेव्हा मी काम केलं, लोक मला धरतात, तेव्हा मी प्रचार केला त्या लोकांचा, तुमचे भाऊ पळून गेले, तुमच्या बहिणी पळून गेल्या, आमचं काम कोण करी, मला धरत होते लोक.
आणि आता आपण राजकारणच करताय ते आपल्या प्रभाग 1 मध्ये.
म्हणून मी प्रवेश केला, नाही तर राजनीती मला नाही पाहिजे. माझ्या प्रभागासाठी मी उभी राहणार आहे. मला जर तुम्ही पहिले सांगून दिला असता मी फॉर्म भरला नसता, मी माझे माझे घरचं खाल्लं असतं, मला काही हे नाही, पण प्रभागासाठी मला पाहिजे.
नाही, आणि मंडळ 1 मधून आपला भाजपचा एक पण उमेदवार नाही ना, मेन
एक पण
तर मग हे
गोष्ट तर हे एक तर द्यायलाच पाहिजे,
उमेदवार तुम्ही दोन मध्ये देता, मग एक मध्ये का देत नाही?
एक कार्यकर्ता तरी
एक द्यायलाच पाहिजे.
नाही तर मी
हा? एक तर कार्यकर्ता द्या मामा, तुमचे समर्थक म्हणून तुम्ही बाकीच्यांना डाळवताय का? हे स्पष्ट हे बोलतो मी.
ज्या टायमाला हे लोक तुमच्या प्रचाराला आले का,
सन्मान देत ना तर आमचा अपमान नाही करायचा.
जा तू घरी जा.
चल बेटा,
कार्यकर्त्याला न्याय भेटायला पाहिजे.
चल.
आम्ही तर करूच, नाही भेटलं तिकीट तरी संघटनेचंच काम करू. भारतीय जनता पार्टीचा विजय आहे.
कोणामुळे होतं असं वाटतं?
काय आता युती झाल्यामुळे झालं सगळं.
आमचं मरण होऊन राहिलं. दुसरे पक्षवाले नाव न करताय आम्हाला या तुम्ही, एवढी ताकद आहे आमची. आम्ही का पैशासाठी थोडी, स्वतःचा पैसा आहे आमचा. प्रभाग क्रमांक 8, विठ्ठल पाटील.
काय म्हणणार तुम्ही?